नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर बघू शकता मित्रांनो, जसा पाऊस पडला त्यामुळे बाजार थोड्या प्रमाणात कमी भरलेला मित्रांनो. तरी पण बैल बघू शकता तुम्ही कशा प्रमाणात बाजारात आलेले आहेत. तर इकडे तुम्हाला पातळ दिसायला मित्रांनो हा बाजार. तर पाऊस पडल्यामुळे थोडी बैल कमी आले आहेत थोडे प्रमाणात बाजार पहिल्या बाजारपेक्षा मित्रांनो बघू शकता. तर या पावसामुळे काय बाजाराचे बैलांचे रेट झालेले आहेत, चालू रेट आणि काय इथून पुढे चालते, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ मित्रांनो. बघू शकता एकदम मोठ्या ठिकाणी असा भरतो मित्रांनो बाजार, गंगाखेडचा असतो मित्रांनो. खूप जण विचारतो कोणता जिल्हा होतो, वार कोणता असतो. वार शनिवारचा असतो मित्रांनो. जिल्हा परभणी आणि तालुका गंगाखेड तालुक्याच्या ठिकाणी भरणारा हा बाजार एकमेव बाजार आहे मित्रांनो, बघू शकता. आणि तसं बाजार 8 वाजल्यापासून तर 12-1 वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर फुटतो मित्रांनो बाजार. तर चला बघूया बैलांच्या किमती. तर हे जाणून घेण्याअगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम याला देखील फॉलो करा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. तर बघा मित्रांनो, दोन दात चार दात वासरे, भले मोठ्या मापाचे मित्रांनो, दोन कलर मध्ये बघून घ्या.
केस बर बाटा काढावा तुम्ही.
कुठले आहेत बाया? गोविंदवाडीचे का? 2-4 आहेत का?
2-4.
मित्रांनो बघू शकता दोन दात चार दात वासरे आहेत मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचे बघून घ्या. हायटीला हे
लावा ते सोयरला फोन लावा.
कोणतं चार आहे बाया?
चार झाले दोन.
अलीकडा काळा टिका 2 आहे, पलीकडे 4 आहे. काय आता सध्या सांगायले?
2.20.
2.20 सांगायले का मित्रांनो? बघा 2.20 सांगायले. आपला नाव नंबर काय बाया?
देवकली सुधाकर 72 18 81 89 77.
विक्री किती झाली? 5 विकले का? ते 4 विकले का? काय सांगायचे त्याचे?
कोणकडे सांगा ना.
एकदा दाती आलेली 6-6 दाती 1.15 जांभळे.
1.15 हे 6-7.
हे सिंगलची काय म्हणाले?
थोडे 40.
40. हे गोरे जोड आहे का?
ह्याची एक 10.
एकदा दाती आदत. पलीकडे 21 दाताला झालेले आहेत का? आणि पलीकडे एक दाताला ते बी झाले आहेत. सहा आहेत का पलीकडे? कामाची गिमाची मारण्याची पूर्ण. आपला नंबर 8888 00 70 30. कुठलेत मामा हे?
येलदरी.
येलदरीचे आहेत का? काय सांगायला याचे? 95 95,000. हे बघा मित्रांनो, येलदरीचे 95,000 सांगायले. दाताला कसे मामा आदत आहेत का? बरं, कामाला झुपलेले का याला?
हा, चाललेले.
चाललेले आहेत कामाला. आपला नाव नंबर काय मामा?
नाव नंबर सांगायचे.
हा, नाव नंबर तुमचा.
विठ्ठल अंतराम गित्ते,
विठ्ठल अंतराम गित्ते, येलदरी.
राहणार येलदरी.
Mobile number
9545 520430.
9545 520430. ठीक आहे. केवढ्याला दिले?
65,000 येईल, 65,000ला.
सिंगल इकला का जोडी?
Single single.
पलीकडला का? हे इकला का? पलीकडला राहिला का?
ते पहिला आहे.
त्याची कशी काय सांगायली?
याची किंमत सांगायची 65,000.
दाताला कसं आहे ते?
दाताला दोन.
हां, हे कशी आहेत?
हा, ते दाताला आले होते.
हे दाताला कशी आहेत? दाताला आहेत. काय सांगायला याची?
ह्यांची 1 लाख सांगावी.
1 लाख. पलीकडे ढवळ्याची
एवढ्याचे 40 फुकट भाव.
आणि पलीकडे जांभळे
जांभळं इकलो.
एक एकलं का?
हो, ते इकलं.
कितीला दिलं अलीकडे?
ते दिलं 32ला.
आणि पलीकडेची काय सांगितले?
पलीकडे गाय, ते गाय.
गाय आहे का?
हा,
बरं, गायची काय म्हणाले?
गायची किंमत सांगायची 50,000,
हां,
द्यायची हिसाबानं.
द्यायची सवय कशी? 40ला द्यायची.
हा, 40ला द्यायची.
गाय बने का?
हा, गाभण गॅरंटी.
किती दिवस घेईन?
आता एक हप्ता किती?
दुधाला कशी चालेल?
3-3 लिटर.
3-3 लिटर. काढायला सरा घालून का बिना सरायची?
बिना सराची.
बिना सरायची का? तर 1 2 3 4 आहेत मित्रांनो. यांचे 6 होते, 6 मधले 2 विकले. तर बघून या, 6 मधले 2 विकले. नाव नंबर काय आहे बाय?
आमचं नाव का शौकत आहे.
हा, 98.
हां, मोबाईल नंबर?
74 99 68 74 56.
हां हां, तुमचा काय नंबर?
आमची गाय आहे.
गाय आहे का फक्त तुम्ही? गाईसाठी नंबर काय आहे तुमचा?
98 34 62 81 90.
हां हां हां,
हा, फुकट भाव, गॅरंटी आहे.
हा.
सगळी गॅरंटी पूर्ण. आणि जर ह्याच्यापासून घेतलं तुमच्यापासून दाखला आम्ही करून देणार.
असं का?
हा, हे गेलं दिलं.
मित्रांनो, थोड्यात राहिला या जोडीचा सौदा. ही एक जोड राहिला का ना?
हो.
हे दाताला कसे?
ते 85,000.
हे दाताला कसं आहे?
सहा सहा.
सहा.
85 हो.
ते बघा मित्रांनो, 85 सांगायले, दाताला सहा दात बैल.
बोंदरवाडी, बोंदरवाडी.
गोंदरवाडी. हे कसे दाताला?
हे आलेच नेमकी.
नेट केले. ह्याचे काय सांगायले?
हे जे 135.
1.35 सांगायले. कामाला यायला?
नंबर एक कोमाला चालू आहे.
कामाला चालू का? मारत गिरत नाही ना?
नाही ना, काय नाही, सगळी गॅरंटी राहील.
आपलं गाव कोणतं आहे ते?
बोंदरवाडी.
गोंदरवाडी. आपला नाव, नंबर?
नाव ज्ञानेश्वर कबले.
Mobile number?
9767772939.